शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र हवामान खात्याकडून ब्रेकिंग न्यूज येत आहे. राज्याच्या वातावरणात खूप मोठा बदल घडून आज राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये मोठ्या पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. त्यामध्ये वादळी पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. ती अपडेट पाहणार पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओमध्ये सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामुळे तुम्हाला ही अपडेट नक्की कळेल. चला तर पाहूयात राज्याच्या वातावरणामध्ये खूप मोठा बदल घडून नाशिक, औरंगाबाद, पुणे, अहमदनगर, बीड या ठिकाणी अति अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सातारा, अकलूज, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, विजयपूर, लातूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता दुपारनंतर सायंकाळपर्यंत कधीही होऊ शकते. बीड, अहमदनगर, औरंगाबाद, लोणार, पुसद, नांदेड, अकोला, अमरावती, जळगाव या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. चंद्रपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तसेच कापशी, कांकेर या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा, येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्याच्या वातावरणात, स्थानिक वातावरणात बदल होणार, मान्सूनपूर्व पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. मान्सून हा मुंबईच्या वेशीवर येऊन थबकण्याची चिन्हे आहेत. मुंबई मुंबईत मान्सून कधीही दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. आज राज्याच्या वातावरणात पंढरपूर या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते, केज या ठिकाणी सुद्धा आणि नगर जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची चिन्हे आहेत असे हवामान खात्याने जाहीर केले आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो.